काल सोलापूर जिल्ह्यातील मार्कडवाडी या ठिकाणी सत्ताधारी पक्षाचे भारतीय जनता पार्टीचे आमदार गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांनी त्या ठिकाणी सभा घेऊन आदरणीय शरदचंद्र पवारसाहेब यांच्यावरती खालच्या पातळीवर जी टीका केली त्या टीका न सांगणारी आहे अनेक प्रसारमाध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेने ती पाहिलेली आहे ऐकलेली आहे काल आम्ही सांगितलं होतं की मुंबई राष्ट्रवादी युवक काँग्रेस जर राज्याच्या मुख्यमंत्र्यांना पत्र देखील पाठवलं आणि सांगितलं की त्यांची वाचवविरा लगाम झाला खालच्या पातळीवर जाऊन टीका करतात टीका करण्याचा लोकशाहीमध्ये सर्वांना अधिकार आहे पण टीका करताना तारतम्य बाळगलं पाहिजे ज्येष्ठ मान्यवरांचा आदरणीय साहेबांचा सा मान सन्मान राखला गेला पाहिजे परंतु पातळी सोडून ज्या ठिकाणी जी टीका झालेली आहे ती आम्हाला सहन झालेली नाही आहे जेव्हा केव्हा ते आमदार भेटतील त्यांचं तोंड करणार करण्याचा आहेत आम्ही परंतु आज आम्ही मुंबई शहरामधील सगळ्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाध्यक्ष असतील तालुका अध्यक्ष असतील चौऱ्याण्णव पोलीस स्टेशनला निवेदन देणार आहोत आणि त्याची सुरुवात माझ्यापासून केलेली आहे आम्ही आज साकीनाका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना भेटून ते निवेदन दिलेलं आहेत त्यांनी ते निवेदन स्वीकारलं आहे आणि त्यांनी सांगितलं की आम्ही त्यावरती चर्चा करू आणि गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न करू भारतीय दंड संहितेच्या नुसार कलम एकशे बावन्न एकशे ब्याण्णव समाज माध्यमाने तेढ निर्माण करणं त्याचबरोबर कलम तीनशे बावन्न जाणीवपूर्वक शांतता भंग होईल असे कृत्य करणं कलम तीन एकोणसाठ आणि एकसष्ट अ गुन्हेगारी स्वरूपाचे षडयंत्र रचणे अशा प्रकारचे या ठिकाणी भारतीय दंड संहितेचा नुकसान त्यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी आम्ही आज मागणी केलेली आहे आणि जर त्यांनी ही मागणी आमची पूर्ण केली नाही तर नरेंद्र मोदी त्या देशाचे आपल्या देशाचे पंतप्रधान आहेत आणि भारतीय जनता पार्टीचे देखील नेते आहेत मग त्यांना ती टीका सहन होईल का याचा देखील त्यांनी विचार करावा म्हणून ही गांभीर्याने ही बाब घेऊन त्वरित संबंधितांवरती कारवाई झालीच पाहिजे कारवाई झाली नाही तर पुढचं आंदोलनाची दिशा आम्ही ठरवू